शेतकरी मित्रांनो, अतिवृष्टीमुळे या ठिकाणी बहुतांश या ठिकाणी मराठवाड्यातील भागामध्ये अशा प्रकारे आकस्मिक मर ही कापसावर आलेली आहे. आणि आज चार सप्टेंबर रोजी ऊन पडल्यानंतर बहुतेक सर्व भागामध्ये या ठिकाणी अशा प्रकारे आकस्मिक मरने कापसं सुकलेले आहेत. तर अशा परिस्थितीमध्ये शेतकरी मित्रांनो, आपल्याला याला ड्रिचिंग करणं अठ्ठेचाळीस तासामध्ये आवश्यक असतं, कारण की हे झाड सुकल्यानंतर याचे पानं ही गळून जात असतात आणि एकूणच याचं मोठं नुकसान हे अशा प्रकारे होत असतं. त्यामुळे सध्या तरी ज्या शेतामध्ये चालता येतं त्याच्यामध्ये आपल्याला ड्रिचिंग करणं हे आवश्यक आहे. शेतकरी मित्रांनो, ड्रिचिंग करण्यासाठी आपल्याला याच्यामध्ये दोनशे ग्रॅम युरिया, त्याच्यामध्ये शंभर ग्रॅम पांढरा पोटॅश व पंचवीस ग्रॅम कॉपर ऑक्सिक्लोराईड हे दहा लिटरच्या द्रावणामध्ये मिक्स करून प्रति झाड शंभर एम एल हे टाकायचं आहे. म्हणजे दहा लिटर जर आपण द्रावण तयार केलं तर त्याच्यामध्ये आपले शंभर झाडं ही या ठिकाणी ड्रिचिंग करून होतात. त्यामुळे अतिशय या ठिकाणी मोठ्या प्रमाणात शेतकऱ्याचं नुकसान होत आहे. परंतु आता अशा प्रकारची प्लॉट वाचवण्यासाठी आपल्याला या ठिकाणी ड्रिचिंग करणं खूप आवश्यक झालेलं आहे. परंतु शेतामध्ये अजूनही वापसा कंडिशन नाही आणि पुढील तीन ते चार दिवस वापसा होण्याची शक्यता पण नाही आणि अशा परिस्थितीत ड्रिचिंग करणंसुद्धा ही एक सोपं काम नाही. त्यामुळे जे नियोजन आपल्याला करायचं आहे ते होणार नाही. परंतु जिथं शक्य आहे तिथं आपण अठ्ठेचाळीस तासाच्या आत अशी झाडं आहेत त्यांना शंभर ग्रॅम अशा प्रकारे ड्रिचिंग शंभर मिली सॉरी शंभर मिली ड्रिचिंग करणं हे खूप आवश्यक आहे. त्यासाठी सांगितल्याप्रमाणे आपण घेऊ शकतो युरिया शंभर ग्रॅम, त्यासोबत पांढरा पोटॅश युरिया दोनशे ग्रॅम, पांढरा पोटॅश शंभर ग्रॅम व कॉपर ऑक्सिक्लोराईड हे पंचवीस ग्रॅम आपल्याला घ्यायचं आहे. बघू शकता संपूर्ण प्लॉट या ठिकाणी अशा प्रकारे आहे आणि बहुतांश झाडे ही जिथे जिथं अशी आकस्मिक मर होत आहे त्या ठिकाणी आपण ड्रिचिंग करणार आहोत. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.